तर हाय मित्रांनो, मी तुमचा प्रिय गणेश, आज आलो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सगळं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळी उठलो आहे मित्रांनो, बघा आज बुधवार, मॉर्निंगला सकाळ सकाळी उठलो आहे. मम्मी बघा, मम्मी उठले तर किचकिच करते, बोलते हे काय हे काय हे काय. किचनमध्ये शूट करते, बाहेर सगळे झोपल्यात वगैरे. तर मित्रांनो, आज चाललो एका वॉटरफॉलला. तर वॉटरफॉलला जायला सगळेजण भरपूर जण जमा झाले होते की मी येणार मी येणार करून, पण आता शेवटपर्यंत राहिले जण तीनच जण राहिलो आहेत. काय
थांब जरा, मी कपडे तरी उचलते सर्व.
<laughs> अगं राहून दे ग मम्मी यार, चालतं मला. तर मित्रांनो, सकाळ सकाळी उठल्यामुळे जरा पसारा वगैरे आहे, समजून घ्या थोडं. किचनमध्ये रेकॉर्ड करतोय कारण सकाळ सकाळी जातो मॉर्निंगला. तर मम्मी पण उठली आता जस्ट मी निघताना. तर तयारी वगैरे झाली माझी. तर आम्ही एका वॉटरफॉलला चाललो आहे. तर तुम्हाला आता जास्त सांगत नाही त्या लोकेशनबद्दल. ट्रेनमध्ये जेव्हा विलास वगैरे भेटेल ना, तेव्हा तुम्हाला पुन्हा लोकेशन मी सांगतो. चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू ट्रेनमध्ये. तर मित्रांनो, फायनली बघा भेटलो
पूरा तू ब्लॉग बनाए, हम लोग को लटकाएगा लगता है. पहले मैडम को बोला है मैं,
मी, विलास आणि जतीन भेटलोय. चालायला मी विरार पासून शोधतोय एक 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 डबा पुढे भरत त्याच डब्यामध्ये आहे आणि सांगत नाही मला, बोलतो पुढच्या डब्यात आहे, पुढच्या डब्यात आहे, लेडीजच्या पुढच्या डब्यात आहे.
बराबर बोला है भाई.
आता आलो आम्ही पालघरला, तिथून आता आम्ही बस पकडतो आणि जातो जव्हारला.
पालघर में मंदिर नहीं है क्या?
काय विलासला सकाळ सकाळी मंदिरातलं दर्शन घ्यायचंय वाटतं. मम्मीला सांगून आलाय, नमाज बोलून येतो मी.
मैंने मम्मी को बोला सिर्फ घूमने जा रहा है, किधर जा रहा है बोला ही नहीं.
मम्मी तर मला पण नाही सोडत होती. मम्मी बोलते कशाला जातो तिकडे. मी बोललो असं मी चाललो मित्रांसोबत सगळ्या. तर आता चाललो मित्रांनो आता वॉटरफॉलसाठी. कुठे रे चाललो आपण, कोणत्या वॉटरफॉलला चाललो?
हाँ, कालमांडवी
कोणता?
क्या बोला तूने?
कालमांडू. <laughs> अरे काल मांडवी आहे ती. <laughs>
वही तो बोला मैं, त्योहार.
जव्हार. चला मित्रांनो, आता भेटतो तुम्हाला बसमध्ये, जातो बस पकडायला.
और कितने चलने के
तर मित्रांनो, फायनली आम्ही आता पोहोचलो जव्हारला.
तू ना तू ये अपने ग्रुप में डाली मत.
विलास घाबरतोय बिचारा, गपचूप फक्त सुट्टी टाकून आलाय.
मैं गपचूप थोड़ी, मेरे को काम है इसके लिए आया.
हा मित्रांनो, आलाय वॉटरफॉल मध्ये काम करायला, नवीन पाईपलाईन टाकायला आलाय बोलतो.
सांभाळून घेते जरा हा का जरा वाईट आहे.
हा हा तिकडे बरं बरं.
हा मग
क्या?
तर मित्रांनो, आता चाललो त्या वॉटरफॉल जवळ.
तिथे गेले पाण्यात पडतात आणि माणसं मरतात.
ओके, रिस्की आहे रे थोडं, तुला पोहता येतं ना?
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
आहे फार.
हा. तर मित्रांनो, आता उतरलो जव्हारला. आता जव्हारवरनं पुढे चाललोय वॉटरफॉल साठी. बघतोय काहीतरी काका मला भेटले, ते काका दाखवत होते बद्दल एस टीने जावा, त्या रिक्षाने खूप महाग पडेल. आणि आता एस टी पकडायला आलोय परत, मग इथून जाऊ कालमांडवीला. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो पुढे. तर मित्रांनो फायनली आता आम्ही जरा खायला बसलोय जायच्या आधी. तर आता तिघं जण आता हे बघा, विलासनी घेतली आहे मिसळ, मिसळ मी घेतली आहे वडा उसळ. सगळा पेमेंट विलास करणार आहे. <laughs> तर दा एका दादाला सांगितलं तो रिक्षाने सोडणार आम्हाला वॉटरफॉल जवळ. तर तो बोललाय दोनशे तीनशे रुपये घेतो. आम्ही आता बसने आलोय, आता इथून जाऊ रिक्षाने, मग तिथून थोडंसं चालत जाऊ वरती. चला मग आता खाऊन घेतो मित्रांनो आणि मग भेटतो तुम्हाला डायरेक्ट रिक्षामध्ये. दादा आल्यावरती दादाशी बोलू जाऊ रिक्षामध्ये काय काय. हम्म आता रविवारी फिट येत येत आम्ही बुधवारी आलो, आम्हाला माहिती आहे आता रविवारी आलो तर लय गर्दी भेटेल. तर मित्रांनो फायनली आम्ही आलो आता वॉटरफॉल जवळ.
तुम्ही व्हायरल होणार हा, तुम्ही व्हायरल होणार.
<laughs>
ये बड़ी अच्छी बात कही आप.
दादाने आम्हाला घेऊन आलेला आहे रिक्षातून. हा काय नजारा दिसतोय बघा. थांबा तुम्हाला दाखवतो आधी, आम्ही जाऊन खाली. एक सेकंड तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो फायनली आम्ही आलो कलमांडवी. बघू शकता तुम्ही,
Wow, very dangerous.
बघा काय दिसतंय. नंतर खाली गेलो नाही आम्ही. विलास भाऊ ट्रॅक करत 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 येतोय. जतीन भाऊ वा, कसा होत रे, कसा होत रे, हळू काय नाही एवढं. चला चला चला, रस्ता खूप थोडा अवघड आहे, उतरतोय तरी आम्ही हळू हळू. तिकडे सेफ्टी जॅकेट आहे. <laughs> ए तुला ते तुला ते देऊया आपण, ते बघ ते दिसतंय लाल कलरचं.
तर मित्रांनो खाली आहे अजून सेफ्टी वगैरे दाखवतो तुम्हाला, खाली जाऊन दाखवतो. तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलो बघा कालमांडवी वॉटरफॉलला. इथे फोटोशूट चालू आहे आणि बघा, घेतो लाईफ जॅकेट्स आणि उड्या मारतो मग पाण्यामध्ये. विलास रेडी गो. चला मित्रांनो पटापट पटापट आता घालतो लाईफ जॅकेट घेतो, तरी पण सेफ्टीसाठी येतं पोहता पण तरी सेफ्टीसाठी लाईफ जॅकेट घेतो आम्ही आणि मग उड्या मारतो. देखो भाई करोडो का माल आयफोन. तर मित्रांनो फायनली आता आम्ही केले कपडे वगैरे चेंज, हे बूट हातात, विलास बघा झालाय फुल. तर जातो लाईफ जॅकेट्स वगैरे घेतो आणि मग उड्या मारायला जातो. त्याच्या व्हिडिओ दाखवतो तुम्हाला थोडं. चला इथून उतरतो. ओके कटका बॅग कुठे ठेवायच्या? पाणी आणि मस्त गार गार आहे. हे बघा वॉटरफॉलला बघा किती मस्ती करतोय आम्ही. मी तर पूर्ण भिजलोय बघा, खूप उड्या मारल्या. विलास आयफोन मध्ये काढले दोन तीन व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. उड्या मारून वगैरे खूप म्हणजे खूप मजा येते. सेफ्टी जॅकेट्स वगैरे घातले. भाई बाय जतीन भाऊ बघा फुल बोलतात आहे बाय. हा मी तुम्हाला माझ्या ह्याच्यात पण एक उडी मारून दाखवतो व्हिडिओ. बघा मित्रांनो इकडे ये त्यात बघा विलास बघा, ये विलास या. तिकडनं पण उंच उंच उड्या मारतात आहे, पण तिकडनं आम्ही मारत नाही, ऐंशी फूट आहे. तर लाईफ जॅकेट घालून काय होत नाही, पण बोललो नको एवढं रिस्क नको. खूप म्हणजे खूप मस्त वाटतंय, भारी वाटतंय एकदम आनंद. विलासचा भाई मजा घेतो एकदम. त्याचं जॅकेट बघा, त्याला जॅकेट छोटं पडलं ते बघा, ते बघा. भाऊ भाऊ पोहायला शिकतोय. हा पाय पण मार, पाय पण मार. दादाला येतो जरा व्हिडिओ शूट करायला. त्या जरा व्हिडिओ शूट कर ना, थोडा व्हिडिओ काढ ना. चालूच आहे व्हिडिओ.
Here we go.
मित्रांनो तुम्हाला एक खूबसूरत म्हणजे खूबसूरत चांगला एक नजारा दाखवतो. तो म्हणजे बघा, आता मगाशी आम्ही उड्या वगैरे मारत होतो, आता इकडे पोहायला जातो जरा, पण इकडचा व्ह्यू बघा काय दिसतोय. हा बघा, वो तिथे नो एंट्री आहे, तिकडे पण उड्या मारतात आहे. आता जातो तिकडे पोहायला. तिकडे सेफ्टी जॅकेट्स वगैरे शंभर रुपये एका तासाचे, आणि दोनशे तर घेतला तर अनलिमिटेड आहे. आम्ही अनलिमिटेडचा पॅक मारलेला मित्रांनो. आणि विलास बघा, विलासची कुल्फी झाली आहे पाण्यातून येऊन आता
पानी से बाहर आते तो ठंडी लग,
पाण्याच्या बाहेर आलं थंडी असते, नंतर परत गरमी होते चालू. आता जाऊ तिकडे पोहायला. बॅगा वगैरे बॅगा इकडे ठेवूया, नाही तिकडे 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 बॅगा ठेवूया.
इधर नहीं उड़ी मारने के, पच्चीस फुट है ये.
हा मारू शकतो तिथं. तिकडे जाऊ. आणि आता पंचवीस फूट, इथे ऐंशी फूट खोल आहे, आणि तिकडे माहित नाही किती फूट खोल आहे, तिकडे पण जाऊ आम्ही. चला मित्रांनो, आता बॅगा वगैरे ठेवतो आणि पोहायला जातो. तर मित्रांनो फायनली खूप म्हणजे खूप पोहतोय, खूप मजा पण येते आणि खूप थोडा रिस्की पण आहे, कारण पाणी खूप खोल असल्यामुळे. आणि पाण्यातून जसा बाहेर पडतोय ना, एवढे पायाला चटके बसतात जरा मित्रांनो. विलासची बा कोलंबी झाली आहे, थंडी वाजते पाण्यामध्ये, बाहेर आल्यावर जरा चांगलं वाटतंय. आ, वाजव, शिटी वाजव. आणि आमचा एक माणूस म्हणजे पोहतो त्या पाण्यामध्ये. सामान तुम्हाला दाखवतो. जतीन बघा, जतीन बघा, झूम करतो थोडासा. ए जतीन, थोडा लॅग होणार रे विलास माझ्या, ऊन खूप आहे ना. हे बघा मित्रांनो, तिथे आहे पंचवीस फूट, तिथे आहे तीस फूट, आणि कुठे तिथे चाळीस फूट सुद्धा आहे, इथे तीस फूट आहे, आणि तिकडे चाळीस फूट लिहिल्या पण दिसत तर नव्हतं तिथे, पण तिकडे मात्र ऐंशी फूट आहे वरती. वरती खूप म्हणजे खूप खोल पाणी आहे, पण मजा येते खूप, बघू शकता तुम्ही. हा
उधर है.
हा बघा, हा बघा, हा बघा, बघा मित्रांनो, पाणी बघा, पाणी बघा. काल मांडवी. To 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 to. क्या कर रहे रे भाई? बोल लवकर, कुठे जायचं? कुठे जायचं? वर जाऊया, चल मग चल. चला मित्रांनो, तिथे आम्ही बॅग ठेवल्यात. बघा इथे आमच्या बॅग्स आहेत. बॅग घेतो. आलात तर बॅगेची काळजी पण घ्या. इकडे आलात
Thanks. Love you.
तर मित्रांनो, इकडे कधी आला तर तुमच्या बॅगेची सेफ्टी वगैरे तुम्ही स्वतः करा. बाकी सगळे इकडे सेफ्टी पोहण्यासाठी वगैरे सेफ्टी जॅकेट्स वगैरे आहेत. आणि ज्यांना पोहता येतं ते बिना सेफ्टी जॅकेटच्या उड्या वगैरे पण मारतायत. आणि मित्रांनो इकडे सेफ्टी सगळी खूप आहे, कारण कोणी पोहता वगैरे आलं नाही तर पकडण्यासाठी आहेत मेन पोहणारे तिकडचे गावातले सगळे. पाहू शकता मित्रांनो, बघा काय दिसतंय बघा व्ह्यू. आम्ही खूप उड्या मारल्या, खूप म्हणजे खूप मजा आली. व्हिडिओ थोडा मित्रांनो लॅग होईल हा. कारण की ऊन ना आज सूर्या दादा आहे ना, लय म्हणजे लय पाण्यामध्ये थंडी वाजते आहे आणि बाहेर गरम होत आहे.
ठंडी लग रहा है. रुक, उधर जाते, उधर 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 जाते, उधर ज्यादा ठंडी है, उधर ज्यादा ठंडा नहीं है.
हे बघा, हे बघा, छोटे म्हणजे छोट्या पोरांना जो आणाल थोडा काळजी घ्या. ते बघा कसे पण जातात, ते बघा, हे बघा, आ, त्या बाबूला पोहता येते वाटतं. इकडे बघा मित्रांनो, इकडचा सीन खूप भारी आहे. आ आता पंधरा मिनिट मध्ये जाऊया. चला आता आम्ही याच्यात पण जाऊ, याच्यात पण जाऊ, पण व्हिडिओ काढता येणार नाही कारण की ऊन पण खूप आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप. मोबाईल एवढा तापतोय ना, तर मी तुम्हाला फक्त नजारा वगैरे दाखवू शकतोय. बघा उड्या मारताना त्यांच्या, ऐक अक्षरशः पायाला चटके बसतात एकदम. ऐक हे बघा, हे बघा, तर आम्ही ठेवतो, मी थोडा एन्जॉय करून घेतो. तर मित्रांनो, झालं आता आमचं पोहून वगैरे, खूप थकलो आता. जतीनला बघा, जतीनला बघा, हा बघा काय करतोय. जॅकेट वगैरे काढून झालं, आता बसलाय गप, सनबाथ घेतोय. <laughs>
Yeah, boy.
आणि इकडे थोडी आता मचमच झाली वाटतं. तर एवढी माणसं तर होतात थोडी मारामारी वगैरे, काय नाही. पण इकडे यायचं असेल तर विकेंडमध्ये नका येऊ, हा. सुट्टीमध्ये नका येऊ. सुट्टीमध्ये त्याच्याहून जास्त गर्दी भेटेल. मध्येच कधीतरी या. खूप मस्त जागा बघा, खूप मजा आली. आणि ज्यांना पोहता नाही येत त्यांनी लाईफ जॅकेट घ्या. आणि ते सेफ्टीसाठी आहेत सगळे गाववाले वगैरे. तिथून वरून पण उड्या मारतात पोरं. हे तर ऐंशी फीट आहे, खूप खोल आहे. खूप म्हणजे खूप मजा येईल.
ऐसे करेगा तो ये सूख जाएगा भाई, ऐसे करेगा तो ये कपड़े वपड़े सब सूख जाएगा.
हा, <laughs> थोडा वेळ आम्ही उभे राहिलो की कपडे पण सुकून जातील. तर म्हणजे बघा किती करतात चेंजिंग रूम सुद्धा एकच आहे, बाकी सगळे चेंज करतात. मी पण आलो आता, कपडे चेंज करून घेतो, फोटोज वगैरे काढतो आणि मग निघू मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली झाली आमची स्विमिंग वगैरे करून, खूप मजा केली, खूप म्हणजे खूप. आणि आता जेव्हा फोटो व्हिडिओग्राफी चालू आहे आमची, तयारी झाली, परत कपडे वगैरे चेंज करून झाले. तरी पण गर्दी अजून काय गर्दी काय कमी होतच नाही, गर्दी बघा. आता जातो वरती, जरा काहीतरी खाऊन घेतो. चला चला, इकडे चेंजिंग रूम आहे. आता जातो वरती काहीतरी खायला वगैरे, बघू काय भेटतं आता खायला. आणि मग परत रिक्षा पकडून परत जाऊ आम्ही आमच्या ठिकाणी, मग तिकडनं बस पकडून निघू. चला, हे बघा ट्रॅकिंग सुरू आहे आमची. एवढं ट्रॅक करायचं, वर चढायचं, एवढं खडी चढाई आहे, खडी. हे विलास पकड एक मिनिट, माझा व्हिडिओ काय मी पुढे गणपतचा चढतो बघ कसा. मित्रांनो, आता बघा मी कसा चढतो बघा.
मैं निंजा हथौड़ी आ गया हूँ।
बंदर भी ऐसे ही चढ़ते हैं, अभी क्या बोलूं.
तर मित्रांनो, फायनली आम्ही आलो तिकडनं आता जव्हारला. मस्त खूप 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 खेळलो वगैरे पाण्यात आणि आता भूक लागली, आता आलो जव्हारला जेवायला श्री दत्त हॉटेलमध्ये.
क्या ऐसे उड़ी मार रहे हैं?
तू उडी ऐसा बेवड़े जैसा उड़ी मार रहा है.
खूप म्हणजे खूप भूक लागली, खाऊन घेतो.
ये गप्प गप्प का रे. स्प्राइट चाहिए क्या?
मंचुरियन राईस मागवले आहे, म्हणजे खातो मंचुरियन राईस व्हेज.
स्प्राइट चाहिए? हाँ, मंगा मंगा.
विलास बघा काय काय मागवतो. विलास काय मागवतो अजून? विलास
ए, तू गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड को कॉल करके बोलता गर्लफ्रेंड नहीं है.
अरे कोण गर्लफ्रेंड, मैत्रीण आहे रे माझी भावा यार, मतलब कुछ भी.
कुठले बनाता तू? जाने दे भाई, जाने दे, जाने दे, तू तू जाने दे.
बघा बघा, त्याचा विषय सोडा, तो भाई दुसराच बोलत असतो. मैत्रीण नाही तरी गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड बोलतो.
हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी तुमचा विलास. आम्ही काळमांडवीला गेलो होतो आणि फिरून आ आ- येताना लेट झाला.
अरे मी अजून तिकडे त्या बसमध्येच आहे रे, माझा नेटवर्कच नाही आला यार.
आम्ही बोईसरवरून जव जव्हारवरून बोईसरला बस पकडली आणि तिथे उतरलो आम्ही.
नाही नाही, आणि एकदा बंटी दादाचा पण फोन आलेला, एकदा बंटी दादाशी बोलून घे ना.
डॉमिनोजमध्ये पिझ्झा खाल खाया. फिर तिथून आम्ही आलो स्टेशनला.
अरे त्या- त्या- त्याला काय नंबर आणि त्याचा काय हवाय त्याला इन्फॉर्मेशन, तर एकदा त्याच्याशी पण बोलून घे ना.
आम्ही विरारची ट्रेन पकडलो आहे. अ, गणेश झो- अ, झोपला आहे. अ, तो आ, आजचा ब्लॉग मी एंड करतो आहे.
अरे मी मी आधी अरे मी इथे ट्रेन मध्ये आहे रे बाबा, माझा Network नाही आला ना रे त्यामुळे.
अ, नंतर भेटू आम्ही. Good night.